धानाचा कोठार म्हणून ओळखल्या जाणाऱ्या गोंदिया जिल्ह्यात एकशे त्र्याऐंशी शासकीय आधारभूत धान्य खरेदी केंद्रावरून खरेदी केलेल्या पाचशे एक्केचाळीस कोटी रुपयांचं धान्य नष्ट होण्याच्या मार्गावर पडून आहे. तर याला कारण म्हणजे गोंदिया जिल्ह्यातील राईस मिलर्स संघटनेनं आपल्या विविध मागण्यांसाठी धान्य भरडाई बंद करून ठेवली आहे. मागील सहा महिन्यांपासून खरेदी केलेला चोवीस लक्ष सत्याहत्तर हजार नऊशे शहाण्णव क्विंटल धान्य भरडाई न झाल्यानं खरीप हंगामात खरेदी केलेला धान्य नष्ट होण्याच्या मार्गावर आहे. तर रब्बी हंगामाच्या धान्य खरेदी करून ठेवायचा कुठे असा प्रश्न पणन कार्यालयाला पडला आहे.
प्रथम मांग है कि हमको एक सौ पचास रुपये मिलिंग रेट होना, और या आप ट्रायल मिलिंग करा लो कि इसमें कितना नुकसान होता है, वो नुकसान की भरपाई और जो भी आपको हमारे को मिलिंग के पैसे यानी हमारे को जो हमारे हमारी मजदूरी के पैसे देना है वो दे दीजिए। ट्रायल मिलिंग की हम लगातार मांग कर रहे हैं, ट्रायल मिलिंग की मांग पूरी नहीं हो रही। प्रमुख वही है, ट्रांसपोर्टेशन रेट हमारे बीस इक्कीस तक जो मिल रहे थे नॉर्मल कोर्स में, उसमें भी हमको नुकसान होता था। वो ट्रांसपोर्ट बीस इक्कीस के रेट में इक्कीस बाईस में उन्होंने चालीस परसेंट कम कर दिया।
क्या लगता है आपको, अभी रबी का धान अभी आ, काटाई में आ गया है, मिलिंग होके भी मिलिंग के लिए भी आएगा, तो ऐसे समय में वो धान कहाँ रखा जाएगा? क्योंकि पहले की गोडाउन से अभी तक माल नहीं उठाया गया है और जो घट भी आने वाली है उसका भी भुगतमान संस्था को करना पड़ेगा।
नहीं, अभी इसका अभी सबसे बड़ा नुकसान ये अभी जो एग्जिस्टिंग में जितना धान है ना, इस धान का तो ये अगर हमें आश्वासन और यानी अच्छे आदेश करते हैं पुराने सालों के, हमारे पेमेंट रिलीज़ होने की संभावना बनती है, तो हम भी बैंक गारंटी बनाने की हमारे पास भी तो रुपया होना ना, बैंक गारंटी बनाने के लिए बैंकों को रुपया देना पड़ता है। इन्होंने खरीदी इक्कीस सौ तिरासी रुपये की धान किया और तीन हज़ार रुपये क्विंटल से हम बैंक बैंक गारंटी मांगते हैं, तो हमको तो पैसा लगेगा। तो ये पैसा रिलीज़ होना चालू होगा, हम तत्काल का कस्टम मिलिंग और साथ में आश्वासन मिलेगा कि डेढ़ सौ रुपये एक सौ पचास रुपये मिलेगा या एक सौ पचास रुपये की रेट करेंगे तो तो हम मिलिंग कर पाएंगे। अभी सबसे बड़ा प्रॉब्लम ये है कि हमारे किसान भाई जो रबी क्रॉप आ गई है, हमारे ज़िले में पचास लाख क्विंटल की रबी क्रॉप की खरीदी होती है और कोई तैयारी नहीं है डी एम ओ साहब की भी और टी डी सी की भी कि वो धान खरीदी करेंगे तो रखेंगे कहाँ। तो सबसे ज़्यादा नुकसान तो किसान भाइयों का होने वाला है। हमारी अन्न विभाग के साथ मीटिंग हुई थी और अन्न विभाग ने हमें, नए सेक्रेटरी साहब भी आए हैं, उन्होंने हमें आश्वासन दिया है कि हम जल्द ही आपकी मांग पूरी करेंगे। उसमें कुछ मांगों में आचार संहिता का, आदर्श आचार संहिता का आ, की अड़चन आ रही है, तो हमने उसके लिए भी मांग किया है कि ये जो अभी परिस्थिति है, ये इसेंशियल कमोडिटी है अनाज, इसेंशियल कमोडिटी में आने से और अनाज फूड ग्रेन की रक्षा करना हमारा कर्तव्य होता है सभी नागरिकों का। तो हमने उनसे मांग किया है कि आप एक्सेप्शनल केस के अंदर देश में आचार संहिता के रहते भी चीफ सेक्रेटरी, चीफ मिनिस्टर आदेश कर सकते हैं. ऐसे एक्सेप्शनल केस गिन करके ऐसे आदेश कीजिए जिससे मिलर के पास रुपया, उनको उन्हीं का रुपया है मिलर का जो आपके पास फंसा हुआ है, वो उनको रिलीज़ होना चालू हो तो वो मिलिंग करेंगे.
मिलिंग के लिए यानी सी एम आर का चावल रखने के लिए गोदाम किराए से नहीं लिया और आपके ऊपर कहीं ना कहीं मिलर्स पे दबाव बनाया जा रहा है कि चावल की भरडाई करो करके.
हाँ, एक भी गोडाउन किराए से लेने का उन्होंने कोई प्रक्रिया ही नहीं किया है.
भंडारा जिले में कुछ लोगों ने वहाँ पे सी एम आर चालू किया और गोडाउन किराए से लिया, क्या
जी हाँ, वो भंडारा ज़िले में हुआ है. लगभग लगभग यानी जो मुझे मालूम पड़ा कि वहाँ थर्टी थर्टी परसेंट के आसपास उनका धान उठ गया है, लेकिन चावल पूर्ण जमा नहीं हुआ है उसका. लेकिन अब वहाँ पे भी जो मिलिंग हुई थी वो आश्वासन पे हुई थी, तो वो आश्वासन दो महीने से उनके आश्वासन कोई पूरे हुए नहीं, तो धीरे धीरे वो भी बंद की ओर अग्रसर हो गए हैं. लगभग लगभग वहाँ बंद हो गया है काम.
तर गोंदिया जिल्ह्यात दोन हजार तेवीस चोवीस या काळात जिल्हा मार्केटिंग फेडरेशनकडे गोंदिया जिल्ह्यात एक लक्ष पंचवीस हजार एकशे एकोणतीस शेतकऱ्यांनी धान्य विक्रीकरिता ऑनलाईन नोंदणी केली असून त्यापैकी ऐंशी हजार आठशे सहा शेतकऱ्यांनीच शासकीय धान्य खरेदी केंद्रावर चोवीस लक्ष सत्याहत्तर हजार नऊशे शहाण्णव क्विंटल धान्य विक्री केलं असून या धान्याचे पाचशे चाळीस कोटी चौऱ्याण्णव लक्ष त्रेपन्न हजार शहात्तर रुपये शेतकऱ्यांना अदा करण्यात आले असून खरेदी केलेला धान्य गोदामात तसेच उघड्यावर पडून आहे. तर जिल्हा मार्केटिंग फेडरेशनकडे गोंदिया जिल्ह्यातील तीनशे त्रेपन्न राईस मिलर्सपैकी एकशे शहाण्णव राईस मिलर्सने धान्य भरडाई करण्यासाठी करार फॉर्मची उचल केली होती. त्यापैकी तेहतीस राईस मिलर्सने धान्य भरडाईचा करार जिल्हा मार्केटिंग फेडरेशनकडे केला असून धान्य भरडाईला सुरुवात केली नसल्यानं पणन विभागानं पंधरा एप्रिल दोन हजार चोवीसला गोंदिया जिल्ह्यातील राईस मिलर्ससोबत व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे मीटिंग घेत धान्य भरडाई करण्याची विनंती केली आहे. मात्र राईस मिलर्स आपल्या मागण्यावर अडून असल्यानं धान्य भरडाईचा मार्ग निघाला नाही. तर काय आहेत राईस मिलर्सच्या मागण्या, पाहूया. पहिली मागणी, एकशे पन्नास रुपये क्विंटल प्रमाणे भरडाई दर द्यावा. दुसरी मागणी, हमाली दर वाढवून द्यावा. तिसरी मागणी, वाहतूक दरात वाढ करावी. यांसह अन्य मागण्यांना घेऊन राईस मिलर्स धान्य भरडाई करण्यात तयार असून जोपर्यंत मागण्या मान्य होणार नाही तोपर्यंत धान्य भरडाई करणार नाही असा पवित्रा राईस मिलर्सने घेतला आहे.
गोंदिया जिल्ह्यामध्ये एक लाख पंचवीस हजार एकशे एकोणतीस शेतकऱ्यांनी ऑनलाईन केलेली होती. त्यापैकी एकशे त्र्याऐंशी केंद्रांवर ऐंशी हजार आठशे सहा शेतकऱ्यांकडनं चोवीस लाख सत्याहत्तर हजार नऊशे नव्वद क्विंटल धान खरेदी केलेली आहे.
त्याचे पाचशे चाळीस कोटी चौऱ्याण्णव लाख रुपये शेतकऱ्यांना अदा झालेले आहेत.
किती धानाची भरडाई झालेली आहे आतापर्यंत?
अजून धानाची भरडाईला सुरुवात झालेली नाही. गोंदिया जिल्ह्यामध्ये मिलर्स असोसिएशनचा संप असल्याने अद्यापपर्यंत भरडाई सुरू झालेली नाही.
सर, किती लोकांनी फॉर्मची उचल केलेली होती भरडाई करण्यासाठी करार करायला?
जिल्हा समन्वय समितीने तीनशे त्रेपन्न राईस मिल धारकांना मंजुरी दिलेली आहे. त्याच्यापैकी एकशे शहाण्णव मिल धारकांनी या कार्यालयातून करारनामे घेऊन गेलेले आहेत. त्याच्यापैकी तेहतीस मिल धारकांनी करारनामे या कार्यालयात जमा केले आहेत, परंतु भरडाईचं काम अद्याप चालू केलेलं नाही.
सर, अ, नुकतेच काहीतरी एक पत्र प्राप्त झालेलं आहे डीएमओंना, डीएसओला. त्या पत्रामध्ये असं नमूद करण्यात आलं आहे की दोन तारखेपर्यंत या लोकांनी जर धानाची भरडाई करायला सुरुवात केली नाही तर यांची अमानत रक्कम जप्त करण्यात येईल.
हो, जसं आता जिल्हाधिकारी साहेबांचे जसे आदेश असतील त्याप्रमाणे कारवाई करण्यात येईल.
दोन मे दोन हजार चोवीस पर्यंत गोंदिया जिल्ह्यातील करार केलेल्या तेहतीस राईस मिलर्सने धान्य भरडायला सुरुवात केली नाही अशा तेहतीस राईस मिलर्सला काळ्या यादीत टाकून त्यांचे करारनामे देखील रद्द करणं, ई एम डी जप्त करून त्यांचा अहवाल पाठवण्याच्या सूचना अन्न नागरी पुरवठा विभागानं पणन विभागाला दिल्या आहेत. तर दुसरीकडे जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होणार नाही तोपर्यंत धान्य भरडाई करणार नाही असा पवित्रा राईस मिल मालकांनी घेतलाय. न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, आज चोवीस तास, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.